Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कोंगनोळी, तालुका कवठे महांकाळ येथे किरकोळ कारणावरून एकाच कुऱ्हाडीने मारहाण करण्यात आली. रविवार दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या घटनेची कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी कुंडलिक शहाजी मासाळ, वय वर्ष 55, व्यवसाय शेती, राहणार कोंगनोळी यांच्या शेळ्या वसंत कृष्णा पाटील यांच्या पडीक शेतात गेल्या असताना फिर्यादी कुंडलिक मासाळ हे शेळ्यांना तेथून हाणत असताना आरोपी राजाराम मारुती पाटील हे तेथे येऊन फिर्यादीस तू शेळ्या ह्या रानात का आणल्या आहेस असे म्हणाले. त्यावेळी फिर्यादी यांनी हे शेत तुमचे नाही, मी माझ्या शेळ्या येथून घेऊन जात आहे असे सांगत असताना आरोपीने फिर्यादीस वाईट वंगाळ शिवीगाळ करत फिर्यादीच्या अंगावर धावून येऊन आरोपीने त्याच्या हातातील कुऱ्हाडीने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटाच्या वर वार करून गंभीर दुखापत केली आहे. जखमी अवस्थेत कुंडलिक मासाळ हे कवठे महांकाळ येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. यावेळी रुग्णालयात जखमी मासाळ यांचा जबाब पोलीस हेड कॉन्स्टेबल भोसले यांनी घेऊन पोलीस ठाण्यात हजर केला. सदर दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विक्रम चव्हाण करत आहेत.